श्री शिवाय नमस्तुभ्यम। बड़े हर्ष का विषय है, परतवाड़ा महाराष्ट्र की पवित्र भूमि पर 6 मई से 12 मई तक सुंदर शिव महापुराण कथा होने जा रही है, जिस कथा का नाम है भक्ति शिव महापुराण की कथा। कथा का समय गर्मी को देखते हुए सुबह 9:30 बजे से 12:30 बजे तक रखा गया है। आस्था चैनल पर, यूट्यूब, फेसबुक पर भी ये कथा प्रसारित होगी। आप
परतवाडा येथील शिवमहापुराण कथेकरता संपूर्ण महाराष्ट्रातून भाविक होत आहेत दाखल. 2 दिवसाआधीच भाविक सभामंडपामध्ये उपस्थित असल्याचं चित्र दिसत आहे. रवी नवलकार, परतवाडा. कधी आला तुम्ही?
आता सकाळी 7ला.
म्हणजे आता मुक्कामी राहणार का इथं?
7 दिवस मुक्काम आणि 10व्या दिवशी जाणार.
अरे बाप.
उन्हाच्यामुळं आम्ही 3-4 दिवस लेट जाणार.
अच्छा अच्छा.
कारण ऊन लई आहे ना भैया.
हां, बोल.
ऊन आणि आताच किती पैशाला जीव घाबरते.
हो.
पण ऊन असो का ताण असो, एक कथा आम्ही बाबाची सोडत नाही.
बरोबर आहे.
मरण हो का तरण हो, तेच तारणार आणि तोच मारणार.
नाव काय तुमचं?
माझं नाव मैनाबाई दगडूलाल खरटमल.
गाव?
गाव औरंगाबाद, संभाजीनगर. बोल ना.
कुठून आले?
आळंदीचे.
किती दिवस झाले आता यायला?
आज आलो.
आता मुक्कामीच राहणार का मग?
हो, मुक्कामीच.
गाव प्रॉपर आळंदी आहे का तुमचं?
हो, आळंदीतच.
पुणे जिल्हा.
पुणे जिल्हा.
कुठून आले तुम्ही?
धुळे जिल्हाहून.
अच्छा, मग आता इथं मुक्कामी
गाव माझं जळगाव जिल्हा, मनेर मोवाडी.
हो का?
कोत गाव माझं जळगाव जिल्हा, मनेर.
मग आता शिवमहापुराण कथेसाठीच आले तुम्ही?
शिवमहापुराण कथेसाठी आली मी. मला कथेसाठी तर कसं तरी वाटत होतं.
अच्छा.
ते सतरशिंगीच्या गडावरून आले ना मी, त्याच्या अगोदरच्या पायी पायी यायची मी इथं, पायी पायी यायची मी इथं, असं स्वप्न पडत होतं.
हो का?
आणि तब्येत बरी नाही होती. माझे मालक म्हणायचे जाऊ नको, पायाला फोड आले होतं. सतरसिंगीच्या गडावरून आली, 2-3 दिवसात बरी झाली, लगेच यायची सुरुवात केली.
मग तरी भोले बाबांनी बोलवलंच तुम्हाला?
बोलवलंच मला. 2 महिन्यात 2 वाऱ्या करते मी, पंढरपूरची बी वारी, सतरसिंगीची बी वारी.
हो का?
बऱ्याचशा वाऱ्या झाल्या आहे माझ्या सतरसिंगीच्या बी. मुलगा माझा मिलिटरीमध्ये, आर्मीमध्ये आहे दिल्लीला. तो मुलगा नाही म्हणतो, इतके पैसे आपल्या जवळ, मला लोक नाव ठेवतात, तू पायी जाऊ नको, कथेला जाऊ नको.
नाही, मग आता जेवणाचं वगैरे कसं काय?
जेवणाचं मी मुरमुरे आणते घरून, शेव मुरमुरे, आणि ते मुरमुरेच उडवते मग 4-5 दिवसपर्यंत. तुमच्यासारखे डबे आणतात, खात नाही, पंडालमध्ये जेवते मी. एक मुलगा एक मुलगी आहे मला. ती पार तिकडे 6-7 किलोमीटरमध्ये उतरली मी, तिथून एकटी आली मी. असं भयान वाटायचं ना, अंधार अंधारमध्ये मी कसं तरी रस्ता काट केला. माझ्या जागेवर दुसरी बाई राहिली असती.
मग भीती नाही वाटली?
काहीच वाटलं नाही मला. भोले बाबाच दिसायचे.
आणि शक्ती बी द्यायची मला भोले बाबा. हे तीन वजं धरून मी यायची. सगळे म्हणायचे मला गाडीवाले, ते गाडीत बसून जाय असं, पण मी डेअरिंग केली. मी सांगायचे माझ्याजवळ महाकाल बाबा आहे म्हटलं.
नाही.
सुनंदा गणेश गासे.
मग आता मुक्कामीच आहे की तुम्ही इथं?
हा.
12 तारीख?
हा, 13 तारखेला जाऊ.
अजून तर कथा लागायची आहे दोन दिवस वेळ आहे अजून.
आम्ही जागेसाठी आलो ना, मग गर्दी खूप होते ना, जागा भेटत नाही म्हणून आलो आम्ही.
हां हां बरोबर. मग आता मुक्कामीच 12 तारखेपर्यंत तर मग ते जेवणाची वगैरे सोय कशी काय?
12 तारखेला मुक्कामी. आज आम्ही सकाळी नाश्ता, एकादशी होती, उसळ आणली.
हां.
आता उद्याच उद्या पाहू, भेटल्या तर ठीक, नाही तर आहेच आमच्याजवळ बिस्किटचे पुडे.
हो, मग त्याच्यावर दिवस काढायचे.
हा, चिवडा हाय, बिस्किटचे पुडे आहे, काढू तसे असे दिवस.
इथं सोयरी आहेत आमची, पण आम्ही जात नाही सोयरीच्या इथं.
बर.
नाही नाही नाही, कथा पावायला नाही म्हणा.
परत वळायला. हा, तेच ना, आम्हाला भोले बाबा पावले पाहिजेत ना, आम्हाला
सोयरीला
हां, बरोबर बरोबर.
खूप फायदा आहे भोले बाबापासून. हम्म.
म्हणजे कसं काय?
आमचे म्हणजे माझं कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं होतं 2015 15त.
हां.
मग त्याच्यानंतर मला गोळी चालू होती.
अच्छा.
3-3 महिन्यानं बोलावत होते डॉक्टर लोक.
हां.
मग मी भोलेबाबाचे पशुपतीचे उपवास केले तर मग मला 6 महिन्यानं बोलवलं. मग अजून दुसऱ्यांदा केले तर एक वर्षानं बोलवलं. आता गोळीच बंद झाली. हम्म.
जलालखेड़ा.
जलालखेड़ा कहाँ पे आना?
ये काटोल के पास आता.
कब आए आप?
आज ही आए.
अभी इतनी जल्दी? 2 दिन कथा के लिए टाइम है अभी तो.
आ गए.
फिर रहने खाने का बंदोबस्त?
कुछ साथ में ले गए. आज तो उपास ही है, कुछ फरार का सामान लेके आए.
हाँ.
अब कल का देखेंगे, 2 दिन निकालेंगे.
भोले बाबा है.
भोले बाबा आई.
वो है तो कुछ कमी नहीं है.
हाँ.
अरे बसा ना.